मित्र, 89 मराठी या यूट्यूब चॅनलवर मी आपला संजय घोडके सर्व शेतकरी बांधवाचं स्वागत करतो. मित्र, आज 5 जुलै 2025. आज सोलापूर बाजार समितीमध्ये 105 गाड्यांची आवक आहे. तर मित्र, आपण आज पाहूया सोलापूर बाजार समितीमधील कांद्याचे निलाव.
GS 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 GS.
2000.
मोठं बारीक मिक्स आहे त्यात मामा. माले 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 माले.
चिंगळे आहे, 550 रुपये क्विंटल गेलेले आहे. 2050 रुपये प्रति क्विंटल. हा चांगला कांदा आहे, 2050 रुपये. 1500 रुपये. खराब झालेला आहे, 500 रुपये प्रति क्विंटल खराब झालेला कांदा. 500 रुपये फक्त खराब झालेला कांदा. 1800 रुपये प्रति क्विंटल, 1800 रुपये. 1800. 2000 रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे. मोठा कांदा आहे, एक नंबर आहे. 1800 रुपये प्रति क्विंटल. मिक्स आहे, बारीक मोठा एक नंबर आहे. 1800 रुपये. एक नंबर गोल्टे 1200 रुपयानं गेलेले, एक नंबर आहे. 1200 रुपये प्रति क्विंटल.
बारीक रे.
1600 रुपये प्रति क्विंटल. मीडियम आहे, एक नंबर आहे. 1600 रुपये प्रति क्विंटल.
2000 रुपये प्रति क्विंटल. एक नंबर. नमस्कार शेतकरी राजे.
नमस्कार.
काय कुठलं आपलं गाव?
आमचं परांडा गाव.
परांडा.
हां.
बर, परांडा तालुका आहे ना?
हा, परांडा तालुका.
आज किती गोण्या आणल्या होत्या?
आज 50 गोण्या आणल्या होत्या.
50 गोण्या. बरं, आता जो व्हिडिओमध्ये दाखवला तो कसा कसा गेला?
तो 2000 रुपये गेला.
2000 रुपये प्रति क्विंटल.
हां, आणि 2 नंबर गेला 1700 रुपये.
बर, 2 नंबर 1700.
हां.
बर, एकूण किती वक्कल केले होते?
2 वक्कल केले होते, 2-3 वक्कल केले होते.
हां, तुमचं नाव काय म्हणलं?
बाळकृष्ण चव्हाण.
बर, किती एकर केला होता उन्हाळी कांदा यावर्षी?
यावर्षी 2 एकर होता.
2 एकर होता. मग काय ॲव्हरेज काय पडलं तुम्हाला?
मला पडलं 325च्या आसपास, 325 एकरी.
एकरी?
हां, पाकिट.
बरं बरं, म्हणजे 650 2 एकरामध्ये निघाला यावर्षी.
हां.
बरं, कुठला आहे वाण हा?
हा, हे आहे प्रसिद्धी म्हणून.
हां, प्रसिद्ध.
कलश कंपनीचं बियाणं आहे.
हां हां, म्हणजे विकत आणलेलं होतं.
प्रसिद्धी म्हणून वाहन. हा, विकत आणलेलं होतं.
कसं किलो भेटलं?
ते 2200 रुपये किलोने भेटलं होतं.
बरं, एकूण एकरी खर्च?
शॉर्टच होतं बियाण्याचं, त्यामुळे त्याचे रेट वाढले होते.
हां, एकूण एकरी खर्च किती आला उन्हाळी कांद्याला?
उन्हाळी कांद्याला सर खर्च नाही नाही म्हणलं तरी 70-80 हजार रुपये एक एकरी खर्च येतो तसा.
बर,
त्याची पूर्व मशागत वगैरे पकडली सगळी, लागवडीचा खर्च, खतं वगैरे खुरपण, काढणीपर्यंत इथपर्यंत येईपर्यंत एकरी 80,000 रुपये जातात.
हां, काढणीपर्यंत? हां हां, एकरी 80,000 रुपये जातात. मग 2 एकरामध्ये 650 बॅगा निघाल्या. मग आजपर्यंत मार्केटला किती आणला?
आता म्हणजे अगोदर सुरुवातीला विकून टाकला, फक्त 200 बॅग ठेवले होते. जर पहिले 10 रुपये 11 रुपयानेच विकून टाकला आहे.
बर,
मग आता हे थोडे ठेवले होते ना.
हां हां, तो पण विकला.
हां, तो पहिलाच विकला.
आता काय शिल्लक आहे का?
आता आहे थोडा शिल्लक, 50 बॅग आहे अजून.
बर, काय कांदा चाळीमध्ये ठेवलाय का कसं?
नाही नाही, असंच पोत्यात भरून ठेवलेलं आहे.
पोत्यात भरून ठेवलाय.
हां,
राहतो का पोत्यामध्ये? किती दिवस राहतो?
त्याला सारखंच पलटी मारावं लागते, 1 महिना 2 महिन्याला 1.5 महिन्याला असं चेंज करावं लागतं.
कुठल्या खाकी पोत्यामध्ये ठेवता का कसं?
हां, आहे सुतळी पोत्यामध्ये. हां, या सुतळी पोत्यामध्येच.
हां, सुतळी बारदाण्यामध्ये एक महिनाभर कांदा राहतो.
हां हां, आणि ते बारदाना बाद होतो, परत दुसरा बारदाना लावायचा.
कसं काय बाद होतोय?
हां, ते डॅमेज होतं ना माल.
हां, त्याच्यामध्ये काय घाण होती का मग?
हां
मग
हां, अगोदर पहिल्यांदा बुरशी पकडतो माल, म्हणजे काजळी पकडतो.
हां
काजळीनंतर वातावरणाचा जसं वातावरण जर आलं, समजा श्रावण महिन्यामध्ये आता पूक वाढतंय, आता बुरशीचं प्रमाण वाढतं त्याला.
हां हां हां
बुरशी ज्यांना वाढलं की मग ते ॲटोमॅटिक पाणी सुटतं आणि सडायला लागतं.
हां,
एक सडलं की त्याच्या बाजूचे सगळे सडतात. मग
मग बॅग बदलायची का वेळ येते?
मग ते चेंज करण्यासाठी, अजून टिकवण्यासाठी, अजून रेट वाढल.
मग तीच बॅग वापरायची नाही का पुन्हा?
नाही नाही, ती नाही चालत, ते टाकून द्यायची.
मग ती पुन्हा कधी वापरायची बॅग? टाकून द्यायची. मग बॅगचा खर्च किती आहे तुमचा एका बॅगेचा?
हां हां, येतो 23, 33 रुपये येतो, 25 रुपये येतो.
मग एवढा खर्च तुम्ही बॅगेसाठी करता, मग मोकळा कांदा का ठेवत नाही तुम्ही?
हां, ठेवायला जागा नको का?
म्हणजे असं पत्रा शेडमध्ये ठेवू शकत नाही?
हां, नाही, पण नाहीच ना, शेडत नाही ना.
मग प्लॅस्टिकमध्ये खळं करून वगैरे असं ठेवता येत नाही का? वरनं
नाही, पण ते वाऱ्यानं पण जाऊ शकतं ना, कारण जे नैसर्गिक आपत्ती आहे ती वारं काय सांगून येत नाही, पाऊस ते आपल्याला माहीत नसतं ना.
हां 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 त्याच्यामुळं तुम्ही बॅगेमध्ये भरून मग तो कुठे ठेवला मग?
हां हां, तो झाडाखाली ठेवला सावलीला, पाऊस आला की झाकून टाकायचा.
हां, मग एकूण एकच झालं की तुम्ही झाडाखाली बी प्लॅस्टिक झाकताय त्याच्यावरनं.
हां, पण पाऊस आला तर झाकायचं आहे, असं नाही झाकायचं.
मग असं पण तुम्ही प्लॅस्टिक मोकळं जर ठेवला कांदा ढीग मारून तर म्हणजे पोत्याचा खर्च वाचतोय.
हां, नाही राहत तसं. नाही, पण त्या ढिगामध्ये आहे ना ऑक्सिजनचं प्रमाण जात नाही असं.
हां हां, म्हणजे पोत्यामध्ये कसं एकावर एक लावल्यामुळं म्हणजे हां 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 त्याच्यामुळं ढिगला मारणं चुकीचं आहे.
पोत्यात कसं असं राहतात ना असं. हां, ते गॅप राहते ना हवा घ्यायला. हां, आणि ढिगला जास्त दिवस टिकत पण नाही.
हां, तुम्ही हे प्रयोग करून बसलात सर.
हां, आणि सर यावर्षी माल पण दम धरत नाहीत, म्हणजे बऱ्याचशा शेतकऱ्यांची माझी पण चर्चा झाली, तर यावर्षी माल दम धरत नाही.
हां हां, बरं बरं.
म्हणजे स्टोरेजला तो थांबा नाही, टिका नाही.
मग हां, पावसाळी कांदा करता का तुम्ही?
नाही, पावसाळी नाही करत,
फक्त उन्हाळी. मग उन्हाळी कांद्यासाठी तुम्ही कांदा जास्त देऊ टिकावा म्हणून चाळ वगैरे काय बांधली नाही कसं?
नाही बांधले काय.
हां, का कशामुळं?
काय ते मेळ लागला नाही आम्हाला, ते नाव आलं नाही आमचं त्या ह्याच्यामध्ये,
हां, म्हणजे तुमच्या ते अनुदानामध्ये तुम्हाला लॉटरी लागलेली नाही.
शासनाच्या अनुदानाच्या ह्याच्यामधनं काय ते आमचा नंबर आला नाही.
हां हां, म्हणजे तुमची इच्छा आहे परंतु नंबर नाही आला.
हां, पण नंबर नाही आला अजून.
तर उन्हाळी कांद्यामध्ये तुम्ही ज्यावेळेला म्हणजे लागण केली होती का पेरणी केली होती?
पेरणी केली होती
बर, मग त्याला कशा पद्धतीनं डोस दिले?
पहिला, अगोदर अगोदर लागण केली होती, लागण वाया गेली, नंतर पेरलंय.
बर, त्याच्यामध्ये तुम्ही काय पहिल्यांदा कशा पद्धतीनं मग त्याचं पहिलं खुरपण केलं का फवारणी केली?
पहिलं तणनाशकाचा स्प्रे घेतला आणि नंतर खुरपण करावंच लागतं, दोन खुरपण करावंच लागतंय परत ते.
हां, त्यानंतर एक तणनाशक आणि दोन खुरपण.
हो, तेवढं करावं लागतं.
मग खताची मात्रा कशी दिली?
तीन टप्प्यात दिली, पेरताना एक वेळेस दिली आणि नंतर
तीन. हां, पेरताना कुठला खत पेरला?
24-24.
24-24.
हां,
एकरी किती पोती?
एकरी 2 पोती.
एकरी 2 पोती.
नंतर मग जो बेसल डोस आहे 10-26-26 आहे,
हां हां, तो कधी दिला?
तो नंतर एक 2 महिन्याच्या नंतर
एवढ्या उशिरा?
पेरल्यानंतर लागवडीला 45 दिवसाच्या आतच टाकावा लागतो सगळा डोस.
हां, पेरल्यानंतर किती दिवसानं दिला?
2 महिन्यांनी, 60 दिवसांनी दिला पेरल्यानंतर.
60 दिवसांनी खुरपणी केल्यानंतर.
हा, खुरपाणी केल्यानंतर, तणाचा बंदोबस्त केल्यानंतर मग जास्त खत दिलं तर चालतंय.
बरं, त्यात कुठला म्हणलं?
कोणतं? 10-26-26 आणि प्लांट 2 पोती.
किती एकरी किती पोती? 2 पोती.
हां, आणि त्याच्या तिसरा डोस पण हाच दिला, पण कमी मात्रात.
आणि तिसरा डोस कमी मात्रामध्ये, म्हणजे एक पोत 1.5 पोतं.
हां हां, आणि त्याला प्लांटो पण जोर बरोबरीला घ्यायचं.
हां हां
प्लांटो म्हणून खत येतं, ते मला वाटतं समुद्र शेवाळापासून बनवतात असं वाटतं मला.
हां हां.
आणि स्प्रे मात्र घ्यावा लागतो. जे थ्रिप्स आहेत ना, थ्रिप्सला कंट्रोल करायसाठी खूप स्प्रे घ्यावा.
उन्हाळ्यामध्ये प्रामुख्यानं कुठलं कांद्यावर रोग येते?
थ्रिप्स येतो. ह्या वर्षी उन्हाळ्यात पण थ्रिप्स जाणवला.
मग त्याच्यावर काय कुठलं औषध फवारलं तुम्ही?
काय कीटकनाशक आलटून पालटून फक्त घ्यायचं.
किती फवारण्या केल्या?
चार चार स्प्रे घेतले.
चार.
हां, परत मध्ये बुरशी पण आलता.
हां हां
पण यावर्षी उन्हाळीला पिळ्या नाही येत म्हणजे.
हां, उन्हाळ्यामध्ये नाही, रोगाचं प्रमाण थोडंसं कमी आहे उन्हाळ्यामध्ये.
पिळ्या अजिबात येत नाही. हां, आणि असं पावसाळ्याला कसं पिळ्याला जास्त बळी पडत आहे.
हां. बरं, एकूणच सध्या सोलापूर बाजार समितीमध्ये जो भाव मिळतोय तर त्याच्याबद्दल काय वाटतंय?
तसं खर्चाच्या हिशोबाने बघितलं तर हातामध्ये काय राहत नाही.
यावर्षी किती उत्पन्न तुमच्या हातामध्ये आलं? खर्च जवळजवळ तुमचा 1,60,000च्या पुढे गेलेला आहे.
तर तसं त्या पद्धतीनं परवडलं नाही ह्या रेटमध्ये, असं नाही परवडलं एवढं.
यावर्षी कांद्याची शेती फायद्याची आहे का तोट्याची आहे?
नाही, यावर्षी माझी तर नाही फायद्याची.
हां, मग काय आता शासनाकडून काय अपेक्षा आहे की यावर्षी बऱ्याचशा शेतकऱ्यांना कांद्याची शेती कमी भावामुळं जवळजवळ मुद्दल सुद्धा काही शेतकऱ्यांच्या हाती आलेलं नाही.
आता तुम्ही हा प्रश्न खूप मस्त छान विचारला, कारण जे शासनाचं धोरण आहे, खरं पाहिलं तर आपला भारत देश हा, इंडिया हा शेतीप्रधान देश आहे. पण ह्या देशाची बाहेर आपली निर्यात होणं गरजेचं आहे ह्या कांद्याची आणि ते सातत्यानं रेग्युलर टिकवणं गरजेचं आहे. ते कारण कधी बाहेर एक्सपोर्ट होतो तर कधी अचानकच त्याच्यावर जे निर्यात बंदी होती ते सगळ्यात आमच्यासाठी धोकादायक नवं तर आमचं नरडं दाबल्यासारखं आहे ते आम्हाला, म्हणजे एक माझ्या अनुभवानं.
निर्यात शुल्क लावलं जातं. शेतकऱ्यासाठी ते एक घातक आहे.
खूप खूप म्हणजे खूप घातक आहे. ही निर्णय खूपच चुकीचा आहे अत्यंत.
हां हां केंद्र सरकारनं आता नाफेडच्या माध्यमातून कांद्याची खरेदी चालू केलेली आहे, त्याच्याबद्दल तुम्हाला काय माहिती आहे?
मला वाटत नाही समाधान होईल असं, मला तर बिलकुलच नाही वाटत.
काय केंद्र सरकारनं जी नाफेडच्या माध्यमातून किती भाव ठरवला याच्याबद्दल काय माहिती आहे का?
मला याच्याबद्दल माहिती नाही, परंतु मी 1500 1450 रुपये रेट असं ऐकलं.
याच्याबद्दल, 1435 रुपयेपासून त्यांची खरेदी आहे.
हा, सर, असं ऐकलंय मी पण.
काय वाटतं या म्हणजे केंद्राच्या हमी भावाबद्दल?
काहीच नाही, उलट उलट शेतकऱ्याची चेष्टा केल्यासारखं वाटतंय.
हां हां म्हणजे फक्त कागदोपत्री हे भाव जाहीर केले तर वास्तवमध्ये मार्केटमध्ये
आणि दुसरी गोष्ट म्हणजे आज माझा 2000 गेला आणि शासनाचा भाव 1435, तर शासन म्हणतं याच्यापेक्षा जास्त फायदा, आता ह्याच्यापेक्षा काय करणार?
हां, हां. मग केंद्र सरकारनं म्हणजे हमी भाव किती द्यायला पाहिजे कांद्याला?
ठरवलेल्या भावापेक्षा जास्त मिळतोय. किमान 2500 रुपये व्हायला पाहिजे.
कमीत कमी 2500 रुपये.
2500 रुपये आणि सरासरी लहान आणि मोठा सरासरी 20 रुपये पडावा अशा हिशोबाने.
हां हां तर एकूणच केंद्र सरकारचं धोरण हेच
शेतकऱ्यास हानिकारक आहे.
शेतकऱ्यासाठी आर्थिक फटका देणार आहे.
खूप खूप फटकारा देणार.
एकूण आपल्याकडे किती क्षेत्र आहे?
2 एकर आहे, क्षेत्रच तेवढं आहे.
क्षेत्र 2 एकर आहे आणि पूर्ण तुमचा संपूर्ण म्हणजे घराचा खर्च हा 2 एकरावर चालतो.
हो. आणि कामाला जातो ना आम्ही.
हां, म्हणजे तुम्ही रोजंदारीच्या कामावर जाता.
हा.
म्हणजे यावर्षी मग कसं आता तुमचा जर हा हंगाम जवळजवळ म्हणजे फेल गेल्यासारखं आहे म्हणजे तुम्हाला.
जवळपास म्हणजे जे अपेक्षेप्रमाणे आहे तेवढं काय नाही भेटत.
हां हां हां
की म्हणजे जगता पण येत नाही आणि मोठ्या म्हणजे मरता पण येत नाही आणि मोठ्या उत्साहानं जगता पण येत नाही, अशी अवस्था, अशी परिस्थिती होते.
तर मग केंद्रातल्या या जे कृषी खातं आहे त्याला काय तुम्ही संदेश द्याल की बाबा शेतकऱ्यासाठी?
मी त्या सरांना एकच विनंती करू शकतो की आम्ही खूप सामान्य वर्गातले, म्हणजे खूप कष्ट करून राबलो. जर आमची जर हाजरी जर पकडली ना तुम्ही, आम्ही आमच्या शेतामध्ये राबलो ना, त्याची जर हाजरी जर मिळाली ना, ती हाजरी सुद्धा मिळत नाही, हे लक्षात ठेवा, हे कधीच विसरू नका. मी त्यांना म्हणतो त्याच्या हिशोबाने तुम्ही तो अभ्यास करावा आणि त्याच्यावर विचार विनिमय केला पाहिजे.
हां, म्हणजे सर्वच शेतीच्या मालाला केंद्र सरकार हमीभाव हे किमान खर्चाच्या दुप्पट त्यांना देणं अपेक्षित होतं.
हो.
ते देत नाही.
नाही मिळत, त्या हिशोबाने नाही मिळत.
हां, तुम्हाला माहिती आहे का की देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करतो?
हो, ऐकलं मी पण ते ऐकलेलं, बातम्या ऐकलेले ते.
ऐकलेलं होतं. त्याच्याबद्दल आपल्याला काय वाटतंय?
तसं साहेबांनी आश्वासन दिलं, पण त्याच्यासाठी आणखीन पूर्तता केली पाहिजे, आणखीन जोर लावला पाहिजे आणि ते अंमलात आणणं गरजेचं आहे.
त्याच्यासाठी काय केलं पाहिजे केंद्रानं?
त्याच्यासाठी जी अचानक निर्यात बंदी होती ही सगळ्यात मोठा आमच्यासाठी दगा येतो.
हां हां हां
ही महत्त्वाचा मुद्दा आहे. कारण आपण जर समजा एखाद्याला कंटिन्यू देत असलो ना, अचानक त्याला गरज असताना बंद केलं तर तो देश आपल्याकडनं खरेदी पण करणार नाही ना नंतर, कारण काय भरोसा नाही, बेभरोसा होते ना असं. म्हणून त्यांना ते सातत्य ठेवलं पाहिजे, जे निर्यातीसाठी जे आहे ते सातत्य ठेवलं पाहिजे. त्याच्यामुळं जसं आपल्या शेजारी देश आहे, पाकिस्तान आहे, चायना आहे, त्यांचा एक्सपोर्ट कायम चालू राहत आहे. बातम्यात मी बघतो एक चालू होतं, पण इंडियाचं अचानक बंद होत आहे, हे शेतकऱ्यासाठी खूप घातक आहे. त्यांनी म्हणजे आपल्या रुपयाची किंमत वाढवण्यासाठी एक्सपोर्टसाठी खूप सहकार्य करणं गरजेचं आहे, खूप म्हणजे आणखीन सपोर्ट करणं गरजेचं आहे शेतकऱ्यांसाठी.
तर शेतकरी मित्र, हे होते परांडा तालुक्यात शेतकरी की ज्यांनी केंद्र सरकारनं कांद्यासाठी हमीभाव हा कमीत कमी 2500 असला पाहिजे अशी मागणी केली आहे. परांडकर, आज आपण 89 सोबत आपल्या भावना व्यक्त केल्या त्याबद्दल मी आपला आभारी आहे. तुमच्या कष्टाला भविष्यात यश लाभो ही अपेक्षा करतो आणि इथेच थांबतो. नमस्कार. तर शेतकरी बंधूंना, आज सोलापूर बाजार समितीमध्ये एक नंबर कांद्याचा रेट हा 18, 19, 20,
22पर्यंत आहे.
काही वक्कल हे 2100, 2200 गेलेले आहेत कुठंतरी, अन्यथा 18, 19, 20 असाच एक नंबर कांद्याचा रेट राहिलेला आहे. तर दोन नंबर कांदा हा 14, 15, 16, 17 असा विकला गेलेला आहे. तर गोलटा गोलटी ही 100 रुपयापासून ते 1300 रुपयेपर्यंत विकली गेलेली आहे. तर हे होते आजचे सोलापूर बाजार समितीमधील कांद्याचे लिलावामधील दर. नमस्कार.